नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला पाहू शकतो? ऑप्शन क्रमांक दोन, सरडा. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? ऑप्शन क्रमांक चार, कर्नाटक. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती टक्के असते? ऑप्शन क्रमांक दोन, सदतीस टक्के सेल्सिअस. लीप इयर लीप वर्षामध्ये एकूण किती दिवस असतात? ऑप्शन क्रमांक एक, तीनशे सहासष्ट. जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक, आशिया. कोणत्या परजीवी परजीवी जीवाणूमुळे हिवताप म्हणजे मलेरिया होतो? ऑप्शन क्रमांक दोन, प्लाझ्मोडियम. पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा पोहोच इजा करतो किंवा पोहोचवतो? ऑप्शन क्रमांक तीन, मज्जा मज्जासंस्था. कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? ऑप्शन क्रमांक तीन, करडई. कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक चार, पोलाद. वातावरणाबाबत वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे असते? ऑप्शन क्रमांक दोन, झिरो पॉईंट झिरो चार टक्के.